नमस्कार शेतकरी बांधवांनो, पृथ्वीच्या निर्मितीपासूनच म्हणजेच गेल्या हजारो वर्षांपासून सांगली जिल्ह्यातील khanapur, aatpadi, Tasgaon, kadegaon या तालुक्यांना भीषण दुष्काळाचा शाप होता. हजारो एकर फोंड्या माळावर पसरलेली कुसळं आणि अधूनमधून तोंड वर काढणारी काटेरी झुडपं हीच या भागाची श्रीमंती. इथल्या माणसांना पोटासाठीच नव्हे तर पाण्यासाठी देखील तळ गाठलेल्या विहिरींसंग जीवन मरणाचा संघर्ष करावा लागायचा. या परिस्थितीनं पिचलेली हजारो माणसं पुण्या मुंबईला किंवा परमुलखात मिळेल ते काम करायला जायची आणि गावात उरायची ती फक्त म्हातारी माणसं आणि दावणीची चार जनावरं. हजारो वर्षांपासून असलेला हा भीषण दुष्काळाचा तिढा सोडवायला देवासनी सुद्धा यश आलं नव्हतं. पण शेवटी तो सोन्याचा दिवस उजाडलाच आणि khanapur मतदारसंघातील माणसांच्याच नव्हे तर गुराढोरांच्या कपाळावर देखील असलेला दुष्काळाचा कलंक कायमचा धुवून काढण्यासाठी khanapur तालुक्यातील गारडी या गावात अनिल कलजेराव बाबर या आधुनिक भगीरथानं जन्म घेतला.
माणसाने एका खेड्यातल्या माणसाने नेऊन विधानसभेपर्यंत पाठवलं. त्या सर्वसामान्य माणसांच्या जीवनामध्ये आनंद व्हावा, निर्माण व्हावा, शेतकऱ्यांच्या जीवनात आनंद व्हावा, ही माझी भूमिका आहे. आणि म्हणून मी त्यांना सांगितलं की मला आमदारकीमध्ये आनंद नाही, मी 2 वेळा होतो, पण टेंभूचं पाणी या मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांच्या शेतामध्ये फिरलं, हिरवीगार शेती झाली आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हे मला माझ्या आमदारकीपेक्षा सुद्धा मोठा आनंद आहे, ही मी सांगायचा प्रयत्न केला होता.
शेतकऱ्यांच्या जीवनात आनंद फुलवायचा झाला तर त्यांच्या शेतीला पाणी दिलं पाहिजे. शेतीला पाणी आलं की त्यांच्या घरात पैसा येईल, भरभराट येईल. मग शिक्षण, व्यवसाय, नोकऱ्या कोणत्याच क्षेत्रात शेतकऱ्यांची मुलं मागं राहणार नाहीत. हा मंत्र घेऊन त्यांनी टेंभू योजनेच्या कामाचा आराखडा तयार केला आणि अखंडपणे गेल्या 30-35 वर्षात सत्ता असो की नसो पण ही टेंभू योजना पूर्ण करायचीच हा ध्यास घेऊन संपूर्ण आयुष्य शेतीच्या पाण्यासाठी वाहून घेतलं. हे आहे येरळा नदीच्या काठावर वसलेलं khanapur तालुक्यातील हिंगणगादे हे गाव. हिंगणगादेसह तालुक्यातील असंख्य गावात पिण्याच्या पाण्यासाठी टँकर सुरू असायचे. त्याच भागातील कुसळं असलेल्या माळरानातून टेंभूचं पाणी धावू लागलं आणि बघता बघता हरित क्रांतीचं स्वप्न सत्यात उतरलं.
2003 साली एवढी आमची भयानक परिस्थिती होती, टँकरनं पाणी पुरवठा चालू होता, प्यायला पाणी शेतीला तर सोडा, प्यायला पाणी नव्हतं. त्यानंतरच्या काळात माननीय अनिलभाऊ बाबरच्या माध्यमातून भावच्या प्रयत्नांना टेंभू योजनामुळं सध्या आमच्या गावात कमीत कमी एक 15 ते 17 कोटी रुपयाचा ऊस जातोय. फक्त तालुक्यात तर 22,000 हेक्टरवर ऊस उभा आहे आज सध्या, फक्त ती अनिल भाऊनी पाणी आणल्यामुळं. आणि 22,000 हेक्टर म्हणजे अंदाज 60,000 एकर, तर 800 ते 900 कोटी रुपये फक्त टेंभूच्या पाण्यामुळे आणि ऊस क्षेत्रामुळे आलं. एवढी क्रांती झाली.
हे काम कुणाचं, हे कुणामुळं शक्य झालं? तर हे शक्य झालंय ते फक्त आणि फक्त स्वर्गीय अनिलभाऊ बाबर यांच्या कर्तृत्वामुळं. आजची आकडेवारी पाहिली तर या ऊस पिकाच्या माध्यमातून नुसत्या khanapur तालुक्यातील शेतकरी 844 कोटी रुपयांपेक्षा जास्त उत्पन्न घेत आहेत. विट्यातील रणजित कदम आणि संजय कदम या भावांची स्टोरी तर पाण्याची ताकद काय असते हेच दाखवून देणारी. कदम बंधू गेल्या 20 वर्षांपासून सुमारे 7-8 एकरात द्राक्ष आणि भाजीपाल्याची शेती करायचे. वर्षभर शेती केल्यानंतर याचा हिशोब केला तर वर्षाच्या शेवटी गोळाबेरीज यायची शून्यच. पण 7-8 वर्षांपूर्वी स्वर्गीय अनिलभाऊ बाबर आणि सुहास भैया बाबर यांच्या प्रयत्नातून विट्यातील सारंग तलावात टेंभूचं पाणी आलं आणि त्यांचं सगळं आयुष्यच बदलून गेलं. आज हे कदम बंधू आपल्या तेवढ्याच क्षेत्रातून सुमारे 60 ते 70 लाख रुपयांचा भाजीपाला पिकवत असल्याचं आवर्जून सांगतात. ऊस आणि भाजीपाल्याबरोबरच khanapur तालुक्यातील द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना सुद्धा टेंभूच्या पाण्यामुळं मोठी ताकद मिळाली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टेंभू योजनेच्या पाण्यामुळं मतदारसंघातील प्रत्येक कुटुंबातील प्रत्येक माणसाच्या हाताला काम मिळालंय. पाणी नाही म्हणून गाव सोडून जाणारे तरुण आज पाणी आल्यानंतर पुण्या मुंबईतल्या मल्टीनॅशनल कंपन्यातल्या नोकऱ्या सोडून शेतीकडे वळायला लागलेत. khanapur तालुक्यातील हिवरे गावच्या विकास हसबेचं उदाहरण पहा ना. टेंभू योजनेचं पाणी घाटमाथ्यावर आल्यानंतर MBAचं उच्च शिक्षण घेतलेल्या विकास यानं मल्टीनॅशनल कंपनीची नोकरी सोडून दिली. आज तो निर्यातक्षम द्राक्ष शेतीतून वर्षाला 20 ते 22 लाख रुपये कमवतो. तर पळशी गावातील तुषार पाटील हा उच्च शिक्षित तरुण पाणी आल्यानंतर मोठ्या हिमतीनं कंपनीतली चांगली नोकरी सोडून द्राक्ष शेतीतून लाखो रुपयांचं उत्पन्न घेतोय.
एक वेळ अशी होती की मी स्वतःच्या रोजगारासाठी मला पुण्याला जावं लागलं. 40,000 रुपयेसाठी 22-22 तास काम केलं. मग तेव्हाच मला वाटायला लागलं की जर आपल्याकडे जर पाणी उपलब्ध झालं तर आपण इकडे जे 22 तास काम करतोय त्यातलं जर 6 तास जरी काम केलं तरीसुद्धा ह्याचे आपण 4-5 पट पैसे मिळवू शकतो गावात राहून.
मी तुषार अरुण पाटील, राहणार पळशी.
मी या द्राक्ष शेतीमध्ये 2012पासून आलो. त्यावेळी इथं पळशीगावची पाण्याची परिस्थिती फार बिकट होती. त्यावेळी आम्हाला टँकरनं पाणी घालण्याशिवाय पर्याय नव्हता. मग नेलकरंजी गावातून आम्ही कॅनलवरून टँकरनं पाणी आणायचं आणि बागेला घालायचो. त्यावेळी साधारण आम्हाला एकरी 1.5-2 लाख रुपये खर्च येत होता. त्यामुळं आमचा उत्पादन खर्च वाढल्यामुळं आमचा फार काही बचत होत नव्हती. स्वर्गीय अनिलभाऊ बाबरांनी प्रयत्न केल्यामुळं आमच्या टेंभूचं 5व्या टप्प्याचं काम झाल्यानंतर ते पाणी आमच्या पळशी गावाला बंदिस्त पाईपलाईनद्वारे तळ्यात, ओढ्यांना, नाल्यांना पोचलं. त्यामुळे मग आमच्या एक्सपोर्टची शेती सुजलाम सुफलाम झाली आणि साधारण आता पळशी गावचा आमच्या एक्सपोर्टचा टर्नओव्हर एक 30 कोटी गावातून आहे.
कायम दुष्काळी म्हणून हिणवला जाणारा khanapur तालुका आता कसा हिरवागार झालाय ते तुम्ही डोळे भरून बघितलं. पण आमच्या भाऊ आणि भैयांनी आटपाडी तालुका आणि विसापूर सर्कलवर तेवढंच प्रेम केले. khanapur किंवा तासगावपेक्षा आटपाडीत दुष्काळाची भीषणता जास्तच. पाणी नाही म्हणून लोक अक्षरशः गाव सोडून जायचे, तर काही लोक या दुष्काळाच्या छाताडावर पाय देऊन मोठ्या हिमतीनं डाळिंब बागा पिकवायचे. पण दुष्काळ काही त्यांना मानवर काढू द्यायचा नाही. स्वर्गीय अनिल भाऊंच्या प्रयत्नातून टेंभू योजनेचं पाणी शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत आलं आणि आटपाडी तालुक्यातील चित्रच बदलून गेलं. आटपाडीतील माळवदी घरांची जागा आता टोलेजंग इमारतींनी घेतली आणि आटपाडीच्या पडीक माळावर आता सगळीकडं कॅलिफोर्नियासारखी हिरव्यागार फळबागांची श्रीमंती पसरल्याचं दिसतंय.
नमस्कार, मी सुधाकर जाधव, आटपाडी. गेले कित्येक हजारो वर्ष आटपाडी तालुका हे दुष्काळग्रस्त म्हणून ओळखला जातोय पूर्ण महाराष्ट्रामध्ये. अशी परिस्थिती होती की पाणी पिण्याची सुद्धा अवस्था या भागात नव्हती. लोकांना डाळिंब बागा अतिशय टिकवणं मुश्किल होतं. टिकवणं म्हणजे काय, डाळिंबाचं उत्पन्न घेणं शक्य नव्हतं. अतिशय तीव्र दुष्काळ, किती लोकांनी बागा तोडून टाकल्या. 2003, 2007 आणि 2014 लोकांनी टँकरद्वारे ह्या बागांचं संगोपन केलेलं आहे, पण उत्पन्न असं मिळत नव्हतं. ज्यावेळेस टेंभू योजना अनिल भाऊंनी आणली त्यावेळेस प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पाईपलाईनद्वारे असू द्या, कालव्याद्वारे असू द्या, पाणी पोचवण्याचं काम अनिल भाऊंनी केलेलं आहे आणि त्यातून उत्पन्न अतिशय चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांना मिळू लागलेलं आहे. कमीत कमी आटपाडी तालुक्यामध्ये जर क्षेत्राचा जर विचार केला तर 11,000 एकरवरती हे डाळिंब बागांचं एकर आहे. त्यातून उत्पन्न मिळणारा जर आपण विचार केला तर कमीत कमी 1000 कोटीपेक्षा जादा उत्पन्न आज डाळिंबातून लोकांना घेता टेंभू योजनेमुळे फक्त आलेलं आहे.
स्वर्गीय अनिलभाऊ बाबर यांना मतदारसंघात सर्वाधिक प्रेम मिळाले ते विसापूर सर्कलमधून. khanapur Atpadi तालुक्याबरोबरच विसापूर सर्कलचा दुष्काळ कायमचा संपवण्यासाठी अनिलभाऊ बाबर यांनी आपलं आयुष्य खर्ची घातलंय. विसापूरमधील सपाट भागाबरोबरच डोंगर कपारीत टेंभूचं पाणी पोहोचवण्यासाठी त्यांनी संघर्ष केला.
टेंभू योजनेचाच भाग असलेल्या विसापूर पुणदी या योजनेच्या माध्यमातून विसापूर सर्कलमधील शेतीच्या पाण्याचा प्रश्न स्वर्गीय अनिलभाऊ बाबर यांनी सोडवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं विसापूरमधील अनेक गावात हरितक्रांती झाली. टेंभू योजनेच्या 6व्या टप्प्यातून विसापूर सर्कलमधील दुर्गम अशा डोंगर कपारीतील उरलेल्या गावांना पाणी देण्याची जबाबदारी आता सुहास भैया बाबर यांनी आपल्या खांद्यावर घेतली आहे.
या मतदारसंघात असणारी घाटमाथ्यावरची गावं आणि आमच्या तासगाव तालुक्यातील पूर्व भागातली गावं जे विसापूर सर्कल या भागाचा जर विचार केला तर पिढ्याने पिढ्या ही गावं वंचित असणारी पाण्यापासून कुठल्याही नदीचं किंवा कुठल्याही धरणाचं पाणी ह्या गावाला कधीही मिळालं नाही. परंतु स्वर्गीय आर.आर. आबा पाटील यांनी आरपळच्या माध्यमातून या भागाला पाणी, विसापूर सर्कलला पाणी द्यायचा प्रयत्न केला. पाणी उचलून आम्हाला विसापूर त्या टप्प्यातून आम्हाला उचलून पाणी दिलं. त्यामुळं आमच्या हे गेली 10 वर्ष ह्या गावाला पाणी आलं. परंतु या पाण्यामुळं अजून पाणी आम्हाला कमी पडत होतं. अनिल भाऊने या आरपळच्या पाण्यामध्ये टेंभूचं पाणी मिसळून आणि तारळीचं पाणी बोगद्यातून आणून ह्या आरपळमध्ये पाणी टाकून त्यामुळे आमच्या विसापूर सर्कल असो, पुणदी सर्कल असो, या दोन्ही टप्प्याला चांगल्या पद्धतीचं पाणी मिळाल्यामुळं, भरपूर पाणी मिळाल्यामुळं इथून पुढं या भागातील शेती सुफलाम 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 झाल्याशिवाय नाही. आणि ह्या अनिल बाबरच्या बाबतीत जर बोलायचं झालं, या पृथ्वीवर असं एक आश्चर्यचकित करणारं या घाट माथ्यावर पाणी कोण कल्पनाही करू शकणार नाही अशा पद्धतीची परिस्थिती असताना अनिल भाऊनी पूर्ण त्यांच्या आयुष्याची ताकद, राजकारणातली ताकद खर्च करून त्यांनी जी आज 6व्या टप्प्यात जी पाणी काम, 6व्या टप्प्याचं पाणी जी शेतकऱ्यांना दिलं घाटमाथ्यावरच्या, आणि त्यामुळं आम्ही ह्या संपूर्ण परिसरातील घाटमाथ्यावरची लोक आणि विसापूर सर्कलमधली लोक आमच्या कितीही जरी पिढ्याने पिढ्या गेल्या तरी ह्या दोन लोकांनी कधीही विसरणार नाहीत. आणि ह्या घरातून अनिल भाऊ आणि सुहास भैया आणि आर.आर. आबा पाटील यांचं कधीही शेतकरी ऋण फेडू शकणार नाहीत.
टेंभूच्या पाण्यामुळं समृद्ध झालेला khanapur मतदारसंघ आता रोजगार मागणारा नव्हे तर रोजगार देणारा मतदारसंघ झालाय. khanapur मतदारसंघात द्राक्ष, डाळिंब, भाजीपाला शेतीतून स्थानिक लोकांच्या रोजगाराची गरज भागून आता नाशिक आणि परराज्यातील सुमारे 15 ते 20 हजार लोकांना रोजगार उपलब्ध झालाय. तसंच ऊस तोडीसाठी आता khanapur मतदारसंघात 30,000 पेक्षा जास्त लोक प्रत्येक वर्षी येतात.
ज्या khanapur मतदारसंघातील शेतीला आणि पिण्यासाठी पाणी नसल्यामुळं लोक पोट भरण्यासाठी गाव सोडून जात होती, त्याच मतदारसंघात परजिल्ह्यातून आणि परराज्यातून सुमारे 50,000 लोक पोट भरण्याकरता येतात. हीच किमया आहे ती अनिल भाऊंच्या कामाची. टेंभू योजनेचं पाणी प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पोहोचलं पाहिजे यासाठी स्वर्गीय अनिलभाऊ बाबर यांचा लढा सुरू होता. या लढ्यामध्ये गेल्या 20 वर्षात खांद्याला खांदा लावून तितक्याच तोलामोलाची साथ दिली ती युवा नेते सुहास बाबर यांनी. टेंभू योजनेचं पाणी आल्यानंतर करंजोडा गारडी ते हिंगणगादे या गावांपर्यंतच्या ओढा पात्रावर सुमारे 31 बंधाऱ्यांची साखळी निर्माण करण्याचा सुहास भैया यांनी केलेला उपक्रम दुष्काळ मुक्तीचा गारडी पॅटर्न म्हणून उदयास आला. गेल्या 20 वर्षात स्वर्गीय अनिलभाऊ बाबर यांच्या पावलावर पाऊल टाकत समाजकारण आणि राजकारणाचे धडे गिरवणाऱ्या सुहास भैया बाबर यांच्या नेतृत्वावर मतदारसंघातील नागरिकांचा प्रचंड विश्वास आहे. हाच युवा नेता टेंभू योजनेच्या 6व्या टप्प्यासह मतदारसंघातील प्रत्येक समस्या सोडवू शकतो हा विश्वास लोकांच्यात निर्माण झालाय. अनिल भाऊंच्या वाढदिवसाला झालेला टेंभूचा स्वप्नपूर्ती सोहळा सर्वांच्याच लक्षात राहिला. टेंभूच्या 6व्या टप्प्याला मंजुरी मिळाली आणि मतदारसंघात फटाक्यांची आतषबाजी झाली. त्यानंतर कार्यकर्त्यांनी अनिल भाऊंचा वाढदिवस स्वप्नपूर्ती सोहळा म्हणून मोठ्या दणक्यात साजरा करण्याचं ठरवलं. संपूर्ण मतदारसंघात आनंद सोहळा सुरू झाला. इकडं मात्र नियतीच्या मनात काही वेगळंच सुरू होतं. ज्या माणसानं कुटुंबाची पर्वा न करता संपूर्ण आयुष्य शेतीच्या पाण्यासाठीच वाहून घेतलं, त्या शेतकऱ्यांच्या लाडक्या राजाला निरोप देण्यासाठी नियतीनंच हा स्वप्नपूर्ती सोहळा घडवून आणला असंच म्हणावं लागेल. त्यांच्या स्वप्नपूर्ती सोहळ्याला मंत्री महोदयांपासून ते त्यांच्यावर प्रेम करणारे हजारो कार्यकर्ते उपस्थित राहिले. अनिल भाऊंची वाजत गाजत मिरवणूक निघाली. शेतकऱ्यांनी मोठ्या कष्टानं टेंभूच्या पाण्यावर पिकवलेल्या ऊस, द्राक्ष, डाळिंब, भाजीपाल्यानं त्यांची तुला केली. अनिल भाऊ यांच्यावर प्रेमाचा आणि अभिनंदनाचा वर्षाव झाला.
पण बघता बघता अनिल भाऊंचा स्वप्नपूर्ती सोहळा संपला. शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद पसरवण्यासाठी आलेल्या या आधुनिक भगीरथाला नियतीनंच हाक दिली आणि काही दिवसातच आपलं कार्य संपवून शेतकऱ्यांचा हा राजा आपल्यातून कायमचा निघून गेला.
डोळ्यातून चंद्रभागा आता आटायाची नाही. डोळ्यातून चंद्रभागा आता आटायाची नाही. उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही. वारी चुकायाची नाही.
की मी आज जरा भावनाप्रधान झालो. मला लोकांच्याकडे बघितल्यावर वाटतं की ह्यांचं ऋण कधी आपण फेडू शकणार. आपल्या मतदारसंघातील शेतकऱ्यांची काय प्रगती आहे ती बघायला मिळालं, याबद्दल मी सुद्धा स्वतःला धन्यवाद समजतो. माझ्या शरीरात रक्त आहे तोपर्यंत मी तुम्हाला आयुष्यात अंतर देणार नाही.
हो तुझ्या दर्शनाची आस कधी थांबायाची नाही. उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही. वारी चुकायाची नाही.
अनिल भाऊन पाणी दिलेलं आहे. अहो, प्रत्येक सालाला 5 वर्षाला पुढारी आला का नाही तुम्हाला पाणी आणतो, कोणी पाणी आणलं नव्हतं. प्रत्येक सालाला भाऊन पोत्यान दिलं, पाणी आणलं.
तुझ्या पायावर माझ्या आसवांचा अभिषेक. मायलेकराची नाळ कधी तुटायाची नाही. उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही. वारी चुकायाची नाही.